सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता शकुंतलाचा तो माणूस आता सिंधूला किचनमध्ये आणतो. त्यानंतर आता शकुंतलाला कोणत्या प्रकारचा चहा लागतो हे सर्व तो माणूस सिंधूला समजावून सांगतो. शकुंतलाला जेवण वाढण्या अगोदर जेवणाची चव घेऊन बघत जा असे तो माणूस आता सिंधूला सांगतो. सिंधू म्हणते की मॅडमला जेवणात काय आवडतं, तर तो माणूस म्हणतो की सगळंच आवडतं पण तिखट कमी. तेव्हा लगेचच सिंधू त्याचे आभार मानते. तो माणूस आता निघून जाता सिंधू पटकन तिच्या डोक्यावरचा पदर झटकते आणि त्या किचनमधील सर्व ड्रॉवर चेक करू लागते. तर आता सिंधू ही शकुंतलाच्या बेडरूममध्ये येते आणि तिथे सुद्धा सर्व ड्रॉवरची उचकापाचक करू लागते. इकडे आता शकुंतलाबाई ही लगेचच मधूला कॉल करते. मधूने फोन घेतल्यानंतर शकुंतला मधूला म्हणते की काय मधुराणी, कुठपर्यंत आलंय माझं काम? त्या डॉक्टरीनबाई आणि पोलीस रत्नपारख्याच्या डोक्यात काय शिरतंय ना ते मला समजायलाच पाहिजे. मधू म्हणते की शकुंतला जी, मला काही कळलं नाही, मला कळलं की मी लगेच तुम्हाला सांगेन. शकुंतला राणीला म्हणते की आपलं काम एकदम शिस्तीत करायचं, नाही तर तुझं पितळ सगळ्यांसमोर मी एक्सपोज करील. तेव्हा राणी म्हणते की नाही नाही, माझं काम मी एकदम व्यवस्थित करील शकुंतलाजी. राणी म्हणते जर काही इन्फॉर्मेशन मिळाली की लगेच मी तुम्हाला कळवीन. शकुंतला म्हणते ठीक आहे आणि शकुंतला फोन ठेवते. इकडे आता सिंधू ही बेडरूममध्ये असताना तिच्याजवळची रेकॉर्डिंगची चीप बाहेर काढते आणि ती आता त्या कॉटवरती अगदी व्यवस्थित लावून ठेवते. तेवढ्यात पाठीमागून शकुंतला तिथे येते आणि सिंधूला बघत म्हणते की तू इथे काय करते? तेव्हा शकुंतलाचा आवाज ऐकून सिंधू घाबरते. तर आता सिंधू त्या रेकॉर्डरकडे बघते तर तो रेकॉर्डर चालू झालेला असतो. इकडे आता शकुंतला ही रागाने सिंधूकडे येते. पुढे येत शकुंतला म्हणते की इथे काय करतेस आणि आमच्या खोलीत तुला यायची परवानगी कुणी दिली? तर आता पटकन सिंधूच्या हातात पुरणपोळीची डिश असते आणि ती डिश घेऊन सिंधू आता शकुंतला समोर येते आणि म्हणते की मॅडम, मी तुमच्यासाठी पुरणपोळी आणली, तुम्हाला आवडते ना? शकुंतला म्हणते की आज तुझा पहिला दिवस आहे ना, तेव्हा तुला कोणी सांगितलं मला पुरणपोळी आवडते म्हणून? सिंधू म्हणते की शेरा दादानी सांगितलं मला. सिंधू म्हणते की ज्या ठिकाणी कळलं ना की आपल्या मालकाला काय आवडतं तेव्हा ते विचारपूस केल्यानंतर मग आपण बी खुश आणि मालक बी खुश. तर शकुंतला म्हणते की कळलं आणि किती बडबड करतेस, तुझं तोंड दुखत नाही का अगं? सिंधू म्हणते त्याचं काय आहे ना, सवय झाली मला. तर शकुंतला म्हणते की आता गप्प बसायचं. शकुंतला म्हणते की आता जोपर्यंत आम्ही ही पोळी संपवत नाही तोपर्यंत इथे गप्प उभा राहायचं, तोंडातून एक शब्दसुद्धा काढायचा नाही. आणि आता सिंधू ती पुरणपोळीची डिश आता शकुंतलाला देते. खाली बसत शकुंतला पुरणपोळीचा एक घास खाते आणि म्हणते की तुझ्या हाताला चव आहे. सिंधू म्हणते अजून आणू का? तर शकुंतला म्हणते की नको. शकुंतला म्हणते की आज एक काम कर, जेवण जरा जास्त बनव. तर सिंधू म्हणते पाहुणे येणार आहे का? तेव्हा शकुंतला म्हणते की आम्हाला उलट प्रश्न विचारायचे नाही. शकुंतला म्हणते की शेरा दादा तुला सांगेन की कसं जेवण बनवायचं ते आणि ही पुरणपोळीसुद्धा त्या डब्यामध्ये भरून ठेव. शकुंतला म्हणते की ठीक आहे.
सिंधू म्हणते की मॅडम, मी तुम्हाला एक विचारू का, किती जणांचा डबा भरून ठेवायचा म्हणजे स्वयंपाक करायला? शकुंतला म्हणते की 2-4 जणांचा भरून ठेव. तेव्हा आता सिंधू ही विचार करून लगेच स्वयंपाकाला निघून जाते. इकडे आता ऋतुराज त्याच्या बेडरूममध्ये असताना रेश्मा तिथे रडत रडत येते. ऋतुराज म्हणतो, काय झालं रेश्मा? तेव्हा रेश्मा म्हणते की बाबा, आई घर सोडून जायला नको होती. तेव्हा ऋतुराज म्हणतो की अगं मी तिला खूप समजावलं ते, पण तिने माझं काही ऐकलंच नाही. पण तुला का आज तिची एवढी आठवण येते? रेश्मा म्हणते की बाबा, आई गेल्यापासून काकू नुसत्या माझ्यावरती ओरडतात. ऋतुराज म्हणतो की हे बघ रेश्मा, वहिनी या घरात मोठी आहे, ती ओरडली तरी ती आपल्या भल्यासाठीच ओरडते. रेश्मा म्हणते की आत्ता काकू तुम्हाला आणि रिषभला वाटेल तशा बोलल्या आणि त्या मला आवडलेलं नाहीये. तेवढ्यात रिषभ तिथे येतो. रेश्मा म्हणते आज जर आई असत्या तर त्यांचा एकही शब्द ऐकून घेतला नसता आणि तिथल्या तिथे काकूंना सुनावलं असतं. रेश्मा म्हणते की आता इथून पुढे काकूचं मी अजिबात ऐकून घेणार नाही आणि तिथल्या तिथे काकूला उत्तर देणार आहे. रिषभ म्हणतो की रेश्मा, काकू असं काय म्हणाली? तेव्हा रेश्मा म्हणते की कामचुकार बापाचा कामचुकार लेक आहे असं तुम्हाला काकू म्हटली. रेश्मा म्हणते काकू म्हटली की तू स्वतःचं डोकं अजिबात वापरत नाही. रिषभ म्हणतो की बाबा, हे अति होतंय बरं का. ऋतुराज म्हणतो की रिषभ, तू अगदी बरोबर बोलतोय. मग रिषभ म्हणतो तुम्ही एवढे शांत कसे बाबा? ऋतुराज म्हणतो काय आहे ना, वहिनीने मला आई आणि बापाचं दोघांचं प्रेम दिलं. रेश्मा म्हणते की मग काकूचं काहीसुद्धा ऐकून घ्यायचं का बाबा? ऋतुराज म्हणतो की बरोबर आहे, वहिनीने सगळ्यांसमोर रिषभला असं बोलायला नको होतं. रेश्मा म्हणते की काकूंचं जर काही चुकलं तर रत्नाकर बाबा त्यांना त्यांची चूक दाखवता, पण तुम्हीच काही बोलत नाही, त्याचा त्या फायदा उठवतात. रिषभ म्हणतो रेश्मा अगदी बरोबर बोलते आणि वहिनीचा अपघात झाल्यापासून पिढीची सर्व जबाबदारी मी सांभाळतोय बाबा. रत्नाकर बाबांनी मला मदत केली, पण आपल्या पिढीवर किती काम असतं ना हे तुम्हाला सुद्धा चांगलंच ठाऊक आहे, असे रिषभ आता ऋतुराजला सांगतो. ऋतुराज म्हणतो की बरोबर आहे, वहिनीचं खरंच चुकलं. रेश्मा म्हणते की आणि अजून एक मी गोष्ट सांगते, राघव भाऊजींचं किती जरी चुकलं तरी काकू त्यांना कधीच काही बोलत नाही. रेश्मा म्हणते की आत्तासुद्धा हा सर्व प्लान राघव आणि सिंधूचा होता, तरीसुद्धा काकू रिषभलाच ब्लेम करतात. रिषभ म्हणतो की रेश्मा, तू कुठलाही संबंध कुठं जोडू नकोस आणि सिंधू वहिनी आणि राघव दादावरती ब्लेम करू नकोस. आज ते जर नसते तर काकूंनी त्या अन्वीचं लग्न त्या कुठल्याही वयस्कर माणसासोबत लावलं असतं. रेश्मा म्हणते की रिषभ, काकूंना जशी बाबांची किंमत नाही तशी उद्या सिंधूसुद्धा तुझ्यासोबत अशीच वागणार आहे. रिषभ म्हणतो की सिंधू वहिनी आणि काकूमध्ये खूप फरक आहे आणि सिंधू काकू सारखी कधीच वागणार नाही, मला पूर्ण खात्री आहे. ऋतुराज म्हणतो की रेश्मा बरोबर बोलती, रिषभ तू सिंधूची मदत केल्यामुळे वहिनी तुझ्यावर चिडली. रेश्मा म्हणते की उद्या अन्वी आणि त्यांचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह झाला ना तर काकू राघव आणि सिंधूला माफ करील, पण रिषभला मात्र माफ करणार नाही, असे आता रेश्मा ही रिषभला सांगते.
ऋतुराज म्हणतो की हे बघ रिषभ, मला अजूनही वाटतंय तू वहिनीच्या वागण्यातल्या विरोधात जाऊ नकोस. इकडे आता शकुंतला ही किचनमध्ये येते आणि सिंधूला म्हणते की झाला का गं डबा, किती वेळ लावशील? तर लगेच सिंधू म्हणते की हे बघा ना, झाला झाला. तर आता सिंधूने मस्त स्वयंपाक केलेला असतो आणि भात डाळ सर्व आता डब्यात भरलेलं असतं. तेवढ्यात शकुंतला आता शेराला बोलावते आणि म्हणते की तुम्ही गाडी काढा, ड्रायव्हरला घेऊ नका, आज तुम्ही माझ्यासोबत चाला. तर शेरा म्हणतो ठीक आहे. इकडे आता डबा भरत असताना सिंधू शकुंतला आणि शेराचे ते बोलणे ऐकते. सिंधू विचार करते की ड्रायव्हरला ह्या बरोबर नेत नाहीये आणि दोन माणसांचा डबा घेऊन जात आहेत, म्हणजे नक्कीच हा डबा अन्वी आणि आयुषसाठी घेऊन जात असेल. तेव्हा आता हे बघायलाच हवं असा आता सिंधूने विचार केलेला असतो. ताबडतोब आता सिंधूने भरलेला डबा शकुंतला घेते. तेवढ्यात सिंधू शकुंतलाला म्हणते की मॅडम थांबा, अहो आम्ही असताना तुम्ही गाडीपर्यंत डबा नेणार हे शक्य नाही आणि द्या इकडे तो डबा, मी तुम्हाला गाडीपर्यंत घेऊन येते. तेव्हा लगेच सिंधू तो डबा घेते आणि आता इकडे सिंधू ही गाडी शेजारी डबा घेऊन येते. तर शकुंतला शेराला म्हणते की चला गाडी चालवा. तेव्हा आता शेरा हा शकुंतलाला गाडीत बसवतो आणि स्वतःसुद्धा गाडीत बसतो, पण त्या क्षणी पाठीमागून डिक्की उघडून सिंधू ही डिक्कीत झोपते. तर लगेचच शकुंतला म्हणते की शेरा लवकर गाडी चालवा, आयुषला खूप भूक लागली असेल. ते ऐकताच आता सिंधू विचार करते की म्हणजे शकुंतलानेच अन्वी आणि आयुषला किडनॅप केलं आणि ब्लेम माझ्यावरती लावला. सिंधू विचार करते की याचा अर्थ अन्वीसुद्धा तिथेच असणार. तर आता शेरा ह्या कार घेऊन जाऊ लागतो. इकडे आता डिक्कीमध्ये सिंधू ही राघवला ते ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणचं लोकेशन शेअर करते. तेवढ्यात राघव त्याचा मोबाईल बघतो आणि लोकेशन बघताच आता राघवला मोठा संशय आलेला असतो. इकडे आता शकुंतला जात असताना लगेच शेराला म्हणते की शेरा जरा गाडी थांबव. तर शेरा म्हणतो काय झालं मॅडम? शकुंतला म्हणते डिकीतनं काहीतरी आवाज येतोय. पटकन आता शेरा ही अर्जंट ब्रेक दाबून गाडी थांबवतो. तर शकुंतला बाहेर येते आणि शेराला म्हणते की डिक्की जरा उघडा. तर आता सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो आणि सिंधू डोळे झाकते. इकडे आता सिंधूने ते लोकेशन राघवपर्यंत पोहोचवलेले असते. राघव विचार करतो की हे लोकेशन कोणी पाठवलंय आणि कशासाठी. राघव विचार करतो की सिंधूने हे लोकेशन पाठवले म्हणजे अन्वी आणि आयुष इथेच असतील का? तर तेवढ्यात दरवाजात राणी तिथे येऊन राघवचे बोलणे ऐकू लागते. तर आता राघव ते लोकेशन अजून सर्च करतो. तर राघव म्हणतो की हे लोकेशन इथे स्टॉप झालं म्हणजे सिंधू तिच्या लोकेशनवरती त्या जागेवर पोहोचले असेल कदाचित. तर आता राघव म्हणतो की सिंधू मला लोकेशन मिळालंय आणि मी तिथे पोहोचतोय असा मेसेज टाईप करतो. राणी ते बोलणे ऐकते. पटकन आता राणी बाजूला जाते. तर राघव त्याची बंदूक घेऊन आता लगेच त्या लोकेशनवरती निघालेला असतो. तेवढ्यात आता शकुंतला ही शेरा डिकी उघडू लागतो तर शेराला थांबवते.
कारण शकुंतलाच्या मोबाईलवर मेसेज आलेला असतो. तो बघून आता शकुंतला म्हणते की शेरा, चल आपल्याला लवकर निघायला हवं. इकडे आता शकुंतला ही कारमधून अन्वी आणि आयुषला जिथे किडनॅप करून ठेवले होते तिथे येतात आणि पटकन आता शेरा आणि शकुंतला डबा घेऊन आतमध्ये जाते. इकडे आता सिंधू ही डिकीतून बाहेर येते आणि राघवला फोन करून म्हणते की राघव, मी लोकेशनवरती पोहोचलेस, तुम्हीसुद्धा ताबडतोब पोहोचा. इकडे आता शकुंतला ही अन्वी आणि आयुष समोर उभा असते, तर तेवढ्यात सिंधू पाठीमागून तिथे येते आणि आयुषला बघते. तेव्हा सिंधूला मोठा धक्का बसतो आणि शकुंतलानेच अन्वी आयुषला किडनॅप केल्याचे सत्य सिंधूच्या डोळ्यासमोर आलेले असते. आणि आता इकडे शकुंतला अन्वी आयुषकडे बघते आणि लगेच शेराला खुणावते, तर शेरा पटकन बाहेर जाऊन त्याची कार घेऊन तेथून निघून जातो आणि तेवढ्यात राघव त्याच्या गाडीमधून तिथे आलेला असतो. गाडी थांबवत राघव विचार करतो की लोकेशन इथलं आहे म्हणजे सिंधू इथेच नक्की कुठेतरी असेल. तर आता गाडीच्या आवाजाने इकडे पटकन सिंधू ही बाहेर येते आणि राघवला बघते. पटकन आता सिंधू राघव समोर येते आणि म्हणते की राघव, तर लगेचच राघव म्हणतो की तू ठीक आहे ना सिंधू? सिंधू म्हणते की हो, मी ठीक आहे, माझी तुम्ही काळजी करू नका. आणि शकुंतला जी इथे अन्वी आणि आयुष सोबत आहे आणि तुम्ही चला लगेच. तर लगेचच राघव हा सिंधूला घेऊन त्याची गन काढून आतमध्ये जातो. तर आतमध्ये शकुंतला ही अन्वी आयुष सोबत असते. तर आता दरवाजापाशी येताच राघव हा दरवाजा उघडू लागतो, पण दरवाजा आतमधून लॉक असतो. राघव हा आतमध्ये बघतो, पण त्याच वेळेस दरवाजा उघडून राघव आतमध्ये येताच तिथे आणि कोणीही नसतं. राघव इकडे तिकडे बंदूक रोखत बघू लागतो, पण ती रूम रिकामी असते. तर आता सिंधूला मोठा धक्का बसतो. सिंधू म्हणते की राघव, मी बघितलं तेव्हा ते इथेच होते. सिंधू म्हणते की मी बघितलं तेव्हा ते इथेच होते राघव, पण आता इथे तर कोणीच नाही आहे. तेव्हा इकडे तिकडे बघत राघव म्हणतो की सिंधू, तू इथे आहे याची त्यांना चाहूल तर लागली नाही ना, किंवा त्यांच्यापैकी तुला कोणी बघितलं तर नाही ना, असे राघव सिंधूला बोलतो. तर आता राघव म्हणतो की सिंधू, तू इकडे तिकडे बघ, आपल्याला काहीतरी पुरावा नक्की मिळेल. तेवढ्यात सिंधूचे लक्ष त्या डब्याकडे जाते. तेव्हा सिंधू म्हणते की हे बघा डब्बा राघव, जो डब्बा मी शकुंतलाला भरून दिला होता. राघव म्हणतो की म्हणजे नक्कीच त्यांना चाहूल लागली, पण इथून ते कुठे गेले असतील. इकडे आता शकुंतला ही पटकन घरी येते. तेव्हा तिच्या बेडरूममध्ये येताच राणीला बघता शकुंतलाला मोठा धक्का बसतो. शकुंतला म्हणते की तू इथे काय करतेस? तर राणी म्हणते की ते जाऊ द्या हो, ते सोडा, पण अगोदर मला सांगा मी दिलेली इन्फॉर्मेशन बरोबर होती ना? शकुंतला म्हणते की एवढी साधी गोष्ट ऐकण्यासाठी एवढे तुम्ही उतावळे झाला का? एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, ती डॉक्टरीनबाई आहे ना तुमची, ती आमचं काहीही वाकडं करू शकत नाही. तेव्हा राणी म्हणते की तुम्ही सिंधूला लाईटली घेऊ नका, ती खूप हट्टी आहे, तिला जे वाटतं ना तसंच ती करते आणि तोपर्यंत ती गप्पसुद्धा बसत नाही. तर शकुंतलाबाई म्हणते की असू द्या, आत्तापर्यंत त्या डॉक्टरीनबाईचा सामना माझ्याशी झाला नव्हता. गळ्यात शोभतो खानदानी साज आणि कमी नाही शकुंतलेला मात, शकुंतलाबाई महिपतराव आवटी म्हणतात आम्हाला, असे आता शकुंतला राणीला सांगते.
राणी म्हणते की तुम्ही बरोबर बोलताय, मला तुमच्यावर अजिबात डाऊट नाही आणि मला खात्री आहे की तुम्ही सिंधूला नक्कीच धडा शिकवाल. शकुंतला म्हणते की मधुराणी, वाहत्या पाण्यामध्ये हात धुवायचा प्रयत्न करू नका, पाण्याला बी ओढ असते, त्यामध्ये तुम्ही वाहून जाल. राणी म्हणते की शकुंतलाजी मला एक सांगा ना, त्या सिंधूला त्या गोडाऊनची माहिती कशी मिळाली सांगा ना मला. शकुंतला म्हणते की तुला काय म्हणायचं? तेव्हा मधू म्हणते की तुम्ही आयुषला त्याच गोडाऊनमध्ये भेटायला गेला होता, मग सिंधू तिथे ऐनवेळीस कशी पोहोचली? तेव्हा शकुंतला म्हणते की शेरा माहिती काढतो. तर राणी म्हणते की मी सुद्धा तुम्हाला एक माहिती देते की तुमच्यावरती कोणीतरी वॉच ठेवून आहे. इकडे आता राणी ही लगेच शकुंतलाला म्हणते की मला एक गोष्ट खटकू राहिली. शकुंतला म्हणते की काय झालं? तेव्हा राणी म्हणते की सिंधू लॉकअपमध्ये आहे की नाही याची खात्री करायला हवी. तर शकुंतला म्हणते का? तर आता राणी म्हणते की राघव मला किंवा घरच्यांना कोणालाही सिंधूला भेटू देत नाही आहे, तेव्हा मला संशय येतो. तर आता लगेचच शकुंतलाला सिंधूवरती संशय आलेला असतो. ताबडतोब आता नोकर बनून कामवाली बनून आलेली सिंधू ही तिथून जाऊ लागते. त्याच वेळेस पाठीमागून शकुंतला तिथे येते. सिंधूकडे बघत शकुंतला म्हणते की साधना थांब. तर सिंधू थबकते. तेवढ्यात आता शकुंतला पाठीमागून सिंधूसमोर येते आणि सिंधूचा पदर वर करू लागते. पण त्याच वेळेस आता राघवने सुद्धा वेश धारण करून राघव तिथे आलेला असतो आणि लगेचच शकुंतलाला अडवत सिंधूच्या पदराला हात लावतो आणि सिंधूचा पदर वर करण्यापासून थांबवतो. तर आता राघवने सुद्धा वेश बदलून आता शकुंतलाकडे येऊन आता सिंधू आणि राघव शकुंतलानेच अन्वी आयुषला किडनॅप केले हे सत्य कसे शोधून काढतात आणि शकुंतलाला अरेस्ट करून तिचा माज उतरवत राणीचा कसा खेळ खल्लास करतात हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.